अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या गुरुमाऊली या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. उद्या आहे चैत्रपंचमी. जसे आपण शारदीय पंचमीला माता सरस्वतीचे पूजन करत असतो, तसेच आपण उद्या चैत्रपंचमीला देखील माता सरस्वतीचे पूजन करत असतो. मी तर म्हणेन की फक्त शारदीय किंवा चैत्रपंचमीला माता सरस्वतीचे पूजन कर करतोच आपण, पण त्याहीपेक्षा आपण दर महिन्यातील जी पंचमी असते त्या दिवशी आपण आपल्या मुलांच्या बुद्धिवर्धनासाठी, कुशाग्र बुद्धिमत्तेसाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी हे पूजन करायचे असते. आता बऱ्याच जणांच्या लक्षात राहत नाही, कॅलेंडर बघत बसावं लागतं, कधी कधी विसरून जातो आपण की ही पंचमी दर महिन्याला येते पण कधी येते. तर त्यासाठी एकच डोक्यात ठेवायचं असतं की अमावस्या झाल्यानंतर बरोबर पाच दिवसांनी येत येते ती पंचमी असते. मग त्या पंचमीला मी जे काही तुम्हाला आता याच्यापुढे जे काही उपाय सांगणार ते तुम्ही दर पंचमीला करत जावा. आपण सरस्वती मातेला बुद्धीची देवता, कलेची देवता मानतो. आत्ताच्या या धावपळीच्या युगामध्ये, ह्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक आई वडिलांना, प्रत्येक पालकाला आणि नाही नाही तर प्रत्येक विद्यार्थ्याला वाटत असतं की आपण प्रत्येक सेक्टरमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक फील्डमध्ये आपण अव्वल ठरावं. परंतु बऱ्याचदा पालकांच्या अशा तक्रारी असतात की मुलगा ऐकतच नाही किंवा मुलगा अभ्यासच करत नाही, खूप अभ्यास करतो पण वाचलेलं लक्षात राहत नाही. तर आपण यासाठी एक छोटीशी सेवा करणार आहोत, यासाठी एक छोटासा उपाय करणार आहोत, तो मी तुम्हाला सांगते. आता हा उपाय सकाळी उठल्या उठल्या उद्या सकाळी तुम्हाला करायचा आहे आणि हा उपाय शक्यतो आईनेच करायचा आहे. आईने आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या जिभेवरती, जर तुमच्याकडे दर्भाची काडी असेल तर त्या दर्भाच्या काडीने माता सरस्वतीचा बीजमंत्र आहे ऐम. ऐम म्हणजे ए एडक्याचा, एवरती एक मात्रा ऐ, ऐ ऐरणीचा आणि त्या ऐवरती एक छोटासा अनुस्वार, असा ऐम आपल्याला त्या दर्भाच्या काडी मधामध्ये बुडवायची आहे आणि ती दर्भाच्या काडीने आपल्या मुलाच्या किंवा मुलीच्या जिभेवरती ऐम हा शब्द बीजमंत्र माता सरस्वतीचा आपल्याला लिहायचा आहे. आता जर बऱ्याच जणांकडे दर्भाची काडी नसते तर तुम्ही सोन्याची काडी घेतली तरीसुद्धा चालेल. जर तीही नसेल तर सगळ्यात उत्तम तुमच्याकडे जर तुळशीची काडी असतेच आपल्या सगळ्यांच्या, तुळशीची काडी घ्यायची आणि त्याच्याने तुम्हाला मधाने ऐम हा बीजमंत्र लिहायचा आहे आणि माता सरस्वतीला आईने किंवा जो कोणी तो ऐम हा शब्द मंत्र लिहिणार आहे जिभेवरती त्यांनी माता सरस्वतीकडे प्रार्थना करायची आहे आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी.
आता ही सेवा करताना तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून, म्हणजे मुलाचं तोंड तुमच्या उत्तरेकडे सॉरी दक्षिणेकडे झालं पाहिजे आणि तुमचं तोंड म्हणजे आईचं तोंड उत्तरेकडे झालं पाहिजे. अशा पद्धती म्हणजे आईने ते काढताना आईचं तोंड उत्तरेकडे झालं पाहिजे. उत्तर दिशा अभ्यास करण्यासाठी इतकी महत्त्वपूर्ण मानली गेलेली आहे शास्त्रांमध्ये. बरेच जण सुद्धा सांगतात की उत्तरेकडे आहे म्हणजे उत्तरोत्तर प्रगती होते. ज्यांचं घराचं तोंड उत्तरे दिशेला असतं त्यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर त्यांचे ते घर बांधल्यापासून किंवा त्या घरापासून उत्तरोत्तर प्रगती होतानाच आपण बघत असतो. तुमच्या मुलांनासुद्धा अभ्यासाला बसवताना नेहमी उत्तरेकडे तोंड करूनच बसायचं आहे. तुमचं मुलांचं दप्तर वगैरे किंवा तुमची जी काही बसण्याची अभ्यासाला बसण्याची जागा आहे ती उत्तरेकडे तोंड येईल या पद्धतीने असावी. आता बऱ्याचदा तक्रारी असतात पालकांच्या की मुलं खूप चिडचिडी करतात, अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यास केलेला पाठात. तर ह्यासाठी तुम्ही जिथे मुलं अभ्यास करायला बसतात तिथे तुम्हाला एक छोटासा सरस्वती मातेचा फोटो ठेवायचा आहे आणि रोज अभ्यास करताना सरस्वती मातेला वंदन करूनच अभ्यासाला बसायचं आहे. आणि मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी दोन मोराचे पीस तुम्हाला त्या भिंतीवरती लावून द्यायचे आहेत. मोराचे पीस हे शांततेचं प्रतीक आहे. तुम्ही एक काही क्षण जर मोराच्या पिसाकडे जर एक टक लावून पाहिलं तर तुम्हाला स्वतःला एकदम आत आतमधून आनंद किंवा आतमधून एकदम शांत झाल्यासारखं वाटेल. त्यामुळे मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात त्यांचं तोंड एकतर उत्तरेकडे पाहिजे, दुसरी गोष्ट त्यांच्या अभ्यासाच्या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा सरस्वती मातेचा फोटो ठेवायचाच आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे मोर पीस. हे मोर पीस तुम्हाला ह्या तीन गोष्टी तुम्ही कटाक्षाने पाळलात तर अनेक माझा स्वतःचा अनुभव आहे की उत्तरोत्तर तुमच्या अभ्यासामध्ये प्रगतीच होते आणि मुलं एक पाटी ह्या ऐम बीज मंत्राने दर महिन्याला तुम्ही करून बघा. ऐम हा मंत्र आपण लिहिल्यामुळे मुलां मुलं एक पाठी होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आईने ही छोटीशी सेवा मुलांसाठी करा आणि काय अनुभव येतो ते तुम्ही स्वतः पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.